مګر تا هه ملګری ته شکر ورپښتن کوم عمله کې دیو به راځم دې هم ته څنګه وځه په روپي عمل کې تاونه کوم دې براو ځای ملي پاو مې څنګه دې انځه بوله زله ها څنګه پوهه ان دوسری गोष्ट ام ترولي مته 2400 کې پاتل ها ها کې بوله نه نه ملګری عندها کښې نه کونته ته وته چغرا وته काल हो चालसे महाराष्ट्रासाठी सिरेश म्हणून आपल्याकडे हे नव्हतं बुरी नाही गेलते ते बोलत नाही काय केली तर चर्चा हे केली तरी असं कम्पुराय लागते म्हणजे असं कुणी बोलतोय काहीच करूप नाही त्याच्याकडे नाही आपले कोणी डोकं नसून लावलं एवढं तुम्हाला आपण ज्या जागेवर त्या जागेवर नव्हतं मी मला तुमचं कल्याण करून टाकतो कुठं रुपये देतो आणि तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठं काय कमी पडून देणार नाही फक्त माझ्यावर ठेवा भरसाठ शुक्रवार पुस्तक टाकतो आम्हाला भरसा तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही प्रूफ मी देणार काय तुमचे पेमेंट घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाकत्या ऐका ना त्यांना म्हणजे आमच्या तुमचं नाव कुठं सुरुवात नाही उलट तुम्हाला कधी अडचण आहे शुक्रवार कमी लावला बरं आता मागचा शिनिवार केलं कार्यक्रम आहे दोन दिवस कार्यक्रम येतोय मुख्यमंत्री आता समजा रविवारी सोमवारी मंगळवारी कार्यक्रम आहे बुधवार गुरुवार काय अडचण आहे त्याला शुक्रवार म्हणजे मीच त्याला म्हणजे शुक्रवार तुम्ही मला मंगळवारपासून सरकारचं कार्यक्रम आहे मला खूप मदत करवरपासून दकडे 5 कांदा गुणंत दिवस जस्टिफाय करतो انا رايوارن फक्त शुकराना ते मला माहित तो बखरो नाही नो नो कार्यक्रम मला आपण बोलतोय पण कार्यक्रम म्हणजे दिवस हा सगळा हा ते मला जान्नस नाही उद्या मनात मुतंचं राव सोमवार मंगळवार तीन दिवस कार्यक्रम आहे ओके आणि कार्यक्रम झाले असतील दिवस कार्यक्रम झाले तर तुम्हाला माहिती त्याला दुखले येतंय एक दोन दिवस शांतच राहणार

मला मला काय माझं दीड कोटी दे तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं बघा मला मला भाग झाले मला तेवढेच भाग मला जास्त अपेक्षा नाही हा मी तुम्हाला म्हणलो ना काय अडचण आणि पण शुक्रवार नंतर काढू नका मला तुमच्या हाताने ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही देणार याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळेस झाले म्हणा आता शुक्रवार तर टळू नका कार्यक्रम आहे तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारीत असते कार्यक्रमाच्या

त्यांच्याकडे जमतं आपल्याला काय अडचण नाही मला सगळ्या देऊन टाकू न आपण त्यांना चौसष्ट आबोर त्यांच्या नाही त्यांना सगळ्या देऊन टाकू आपण उलट यायच्या मुक्त होऊ आपल्यालाच नको टेन्शन आपण आपलं पैसे घेऊन होऊ आपण कोणाला एवढं मला म्हणले तुमचं कुठंच खायला त्याला संपणार नाही म्हणजे बरोबर बोटावर खेळतो म्हणजे त्याला तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणा ना आपल्याला काय आपले पैसे भेटले संपला आपला जास्त मागत नाही आपल्याला आपल्या दीड कोटी द्या म्हणायचं म्हणजे ह्यांना तुम्ही म्हणा दोन तुम्हाला देत त्यातली काही अडचण त्यांना भेटल्यानं तुम्ही इथं राहिले त्यांना जा तरी जबर ना काय अडचण त्याला काय असत मी तुम्हाला सोडत चालू पेमेंट घेऊन माझ्यातल्या तुम्हाला पन्नास लाख देतो दीड कोटी ठेवतो मग आता रविवार महिले उद्या म्हणले होते शुक्रवार टाळू नका विनंती तुम्हाला नाही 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 करायचं काय टेन्शन घेऊन मुंडे सांगा शुक्रवार ठरवू नका मनात काय आणखी काय म्हणले मग

हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत संपर्कात नाहीत हे दोन आरोपी हे करते ते कुटी, कुटी, ते दीड कोटी दोन कोटी त्यातले पन्नास घ्या मग एक जण म्हणतो मलबात झाले व तेवढेच खूप झाले म्हणजे तुम्ही आपले असून मनस मारायला तयार झाले आणि तुमचे म्हणता मूळ आरोप था पैशासाठी द्या इतका कमजोर समाज झाला असं दाखवायचं तुम्हाला पैशासाठी अरे मी रक्त सुद्धा सांडायला तयार आहे समाजासाठी जीव द्यायला सुद्धा तयार गेला तरी आणि तुम्ही त्याच्या नादी लागून याला चौसष्ट का चौतीस काहीतरी खोट्या रेकॉर्डिंग आणि व्हिडिओ बनवायचे सांगितले मग हे ते पैसे घेणार देणार बदनाम करणार मग हे जुळाना म्हणून मग ते गोळ्या आणणार जेवणात घालणार किंवा मग गाडी देणार आणि ताफ्यात गाडी घालायची मराठ्याच्याच माणसाला गाडी समजा आणि ती ताफ्यात गाडी मग माझ्या अंगावर घालायची मग ते तसे डाव तुम्ही म्हणले मोगा हो प्रश्न विचारला ना तुम्ही <coughs> की त्यांचा माझा काही संपर्क नाही किंवा